नमस्कार. आज आपण फलटण तालुक्यातल्या सर्व गावातील वाडी वस्तीवरील जे काही सुभाष शिंदे भाऊंच्या विचारांचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांचा एक मेळावा आज आपल्या जिद्द या निवासस्थानी आपण संपन्न केलेला आहे आणि खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला कार्यकर्त्यांचा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या दृष्टीने आपण राहिलेले हे जे काही प्रचाराचे 7-8 दिवस आहेत आपल्याजवळ, त्या अनुषंगाने आपण आपले जे तुतारी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत धैर्यशील भैया मोहिते, त्यांचा आपण जोमाने प्रचार करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्याचा आपण ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथं बैठक आयोजित केलेली होती. इथून पुढेही आपण आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय भाऊ यांच्या विचारानेच राजकारणात लोकांची समाजसेवा करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत.
सर्वसामान्यासाठी कार्यरत असणारा सुभाष शिंदेचा घोडा तालुक्यात पुन्हा नवीन जोमाने नाचणार. धन्यवाद.